अंगद आपल्या नेत्रात समोर उभा आहे.
लाज कशी वाटत?
बोलण्याचा भावार्थ
एकच, ज्या बापाचं नाव स्वाभिमानानं सांगितलं, निर्लज्जपणाचा कळस करून लज्जा गुंडाळून ठेवून सहज बोललास. कदाचित हे माझे शब्द तुला बोचरे वाटतील, शब्द बोचरे वाटणार तुला आणि या तुझ्या सैन्याला सुद्धा. पण मी स्पष्ट वक्ता आहे, स्पष्टच बोलतो. राग आला तरी चालेल, पण तो तेवढ्या पुरता. स्पष्टपणाचा आहे, याच्या मुळाशी कारण आहे एकच, तुझ्या बापाचा शेवट केला कुणी?
कोणचं कारण? प्रभू रामचंद्राच्या हातून माझ्या पित्याचा शेवट झाला.
न्यायानं झाला का? नाही, अन्यायानं झाला. हे तर तुला मान्य आहे.
मग
तुझ्या बापाला रामानं समोरून मारलं नाही तर आडून मारलंय.
याला
एखाद्या योद्ध्याशी संघर्ष करत असताना त्याला समोरून मारायचं असतं. असं असताना सुद्धा रामानं पापकर्म करून तुझ्या बापाला मारलं. वैराचा शेवट करावा की त्याच्या सैन्यात राहावं?
तुमच्या मुखाने निघाला प्रत्येक शब्द सत्य आहे. बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी कुठलाही पुत्र झटूच शकतो, पण बापाचा फक्त शेवट ज्यानं केलाय ती व्यक्ती कोण आहे?
घेतलाच पाहिजे.
अरे जिथं ज्याला छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. अरे ज्या प्रभू रामचंद्रांसमवेत अंगद आलाय, त्या अंगदाला पूर्णतः ज्ञात आहे की प्रभू रामचंद्र म्हणजे कोण आहे आणि त्यांच्या सानिध्यात राहून आपल्या जीवनाचं भवितव्य काय घडेल अंगद पूर्णतः जाणतोय.
एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याला छंद, एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याला छंद लागला त्यानं स्वतःचा आणि घराण्याचा सत्यानाश केला.
आणि राम
तू छंदाच्या नादी लागू नको आणि त्या रामाच्या नादी लागू नको. ऐक म्हणतोय. अरे बापाचं आणि पुत्राचं अक्षय नातं. कसलं नातं?
अक्षय्य असं नातं,
अक्षय नातं, न तुटणारं नातं, त्याला अक्षय नातं असं म्हणतात. हे नातं तुझं क्षय पावलं म्हणजे अक्षय म्हणून सांगण्याचा अधिकार तुला नाही.
थांबा म्हणतोय.
याच्या मुळाची कारण आहे, बापाचा वध झाला त्या क्रोधानं पेटून खायचं आणि शत्रूचा संहार करायचं हे पुत्राचं कर्तव्य आहे. मग या कर्तव्याला दुजोरा न देता मूठ माती दिलीस आणि शत्रू सैन्यात मिळालास.
तुम्ही म्हणाला छंद कुठल्याही गोष्टीचा असू शकतो, त्याच्यामुळे वाममार्गाला जाऊ शकतो. पण मी काय म्हणालोय, ज्याला छंद रामाचा तो देव काय कामाचा.
साहजिकच गेलास तू. काय
अर्थात ज्या प्रभूचं नामस्मरणाचा ज्याला छंद आहे तो भक्त कसाही तारून जाऊ शकतो.
उदाहरण घ्यायचं झालं तर प्रल्हादाचा घ्या. दानव पुत्र असून सुद्धा फक्त वैकुंठीच्या नारायणाचा नावाचा त्याने जप केला, त्याची भक्ती त्यानं कधी सोडली नाही.
हा, अरे वा.
अर्थात त्याला छंद होता तो वैकुंठीच्या नारायणाचा. मग त्याच नामाच्या योग्य करून तो प्रल्हाद उच्च स्थानी गेला. मग मला सांगा, जोच वैकुंठीचा नारायण सातव्या अवताराला प्रभू रामचंद्र म्हणून नटलाय, मग त्याच प्रभूच्या सानिध्यात राहून स्वतःचं जीवन जर या अंगदानं धन्य केलं असेल, काय चुकलं अंगदाचं?
कदाचित हे शब्द आता मी बोलणार ते बोलू नये, तरी सुद्धा मला बोलावे लागतात, कारण तुला ज्ञानाचा बोध करावा लागतो. कधीचा रे तू? हा प्रश्न विचारल्यानंतर मला याचीच अपेक्षा होती, पण ते मला नको आहे, कारण तुझं सैन्य तुझ्या बाजून असणार आणि तुझी थट्टाही करणार. पण बोललेल्या शब्दाचं स्पष्टीकरण करून देतो तो Shatanan.
हा
मी जे बोलणार ते नीट आहे. मी आजचाच नव्हे, हे सामान्य नव्हे, अशी कित्येक दशावतार मी पाहिली. आता याही प्रश्नावर तुला संभ्रम निर्माण झाला असेल. 4 युगाची चौकड, अशा 14 चौकडेचा रावण म्हणजे 56 युग जगणारा रावण आणि त्याच्यापेक्षा 10 घटका मोठा असणारा हा Shatanan. म्हणजे हे सर्व रावणासोबत मी जाणून घेतलं. तू काही कालावधीचा आहेस, म्हणजे घडणारी प्रत्येक गोष्ट या 56 युगाच्या ठिकाणी कित्येक राम पाहिले, विष्णूचे 10 अवतार मी कित्येक पाहिले. अर्थात हेच पाहत असताना प्रत्येक युगाच्या ठिकाणी होणारी घटना मला ज्ञात आहे, म्हणून तुला म्हटलं हे तुझ्यासाठी नवीन असेल, हे माझ्यासाठी जुनं आहे. आणि म्हणून हे सगळं पाहत असताना तुझं कर्म प्रत्येक क्षणाला त्याच प्रकारे आहे. अशा प्रकाराला पायबंद या तरी युगाच्या ठिकाणी घालावा ही माझी जिज्ञासा. बापासाठी पुत्रानं जगावं, मातेसाठी पुत्रानं जगावं, हे तुला जगता येत नाही. आता तुला जगण्याचा अधिकार नाही.
थांबा म्हणतोय Shatanan. जेव्हा ते माझ्या पित्याचा शेवट झाला, ज्यावेळी प्रभू रामचंद्राने स्वतःच्या मृदू मांडीवर माझ्या पित्याला घेतलं, त्यावेळी पित्याच्या मुखाने निघणारे शब्द की माझ्या पुत्राचा सांभाळ करा. माझा पिता सुद्धा रामद्वेषी नव्हता, तर तो रामपूजकच होता. अर्थात त्या प्रभू रामचंद्राच्या सानिध्यात मी आहे फक्त आणि फक्त त्या रामनामामुळं.
राम नामाच्या गोष्टी सांगू नको. अरे तो राम शिवशंकराचं नामस्मरण घेतो. लंकाधीश रावण शिवशंकराचा भक्त होता, मग का शिवशंकराच्या भक्तासमोर तुझा उन्माद सिद्ध केला? अंगद शिष्टाईसाठी दूत म्हणून गेला असताना त्या दूतानं त्या लंकाधीश रावणासमोर अहंकार निर्माण केला, उच्चासनाची मागणी केली, त्यानं तुला सोन्याचं सिंहासन बसण्यासाठी दिलं होतं, पण लंकाधीश रावणाच्या उंचीचं म्हणजे राजकन्याच्या उंचीचं तुला आसन हवं झालं, ते त्यानं दिलं नाही म्हणून स्वतःच्या पुच्छाचं वेटोळं केलं, त्याची बरोबरी केली. एवढंच नव्हे तर सांगितलं तुझ्या संघात असा कोण वीर आहे त्याला माझा हा उजवा पाय उचलून दाखवायला सांगा. कुणी उचलला नाही. लंकाधीश रावणानं तो प्रयत्न केला, त्याच वेळी त्याच्या मस्तकावरचा किरीट भूमीवर पडला, खटकला हसला, तू माघारी निघून आला. शांती दूत म्हणून गेला होतास, अशांती निर्माण तू केली, आता तिथं अशांती निर्माण केली, इथं ते तुला ते शक्य नाही.
इथंच इथंच रावण चुकला.
कसं काय?
मी शांतीदूत म्हणून गेलो होतो, कारण अंगद शिष्टाई जो वाक चातुर्यासाठी प्रसिद्ध आहे असा अंगद रावणासमोर शांतीदूत म्हणून गेला. अर्थात तुम्ही म्हणताय मला अहंकार चढला, तो माझा अहंकार नव्हता.
मग
तरी रावणाला सूचना होती की जर रामाचा एक दूत येऊन इथं जर आपले पराक्रम सिद्ध करू शकतो तर प्रभू रामचंद्र जर लंकेत आला असेल तर लंकेचं काय होईल, त्या रावणाचं काय होईल?
काय
हा फक्त संदेश त्या रावणाला होता.
दूतानं पराक्रम सिद्ध करायचं नसतात, पेटलेलं मिटवायचं असतं. तू अजून पेटवायला गेलास आणि ते पेटलं आणि लंकाधीश रावण शेवटी चितेवर पेटला. आता तुला पेटवल्याशिवाय माझ्या मनाला समाधान नाही.
मग हे शतानन, ज्यावर ते वैर म्हणून माझ्या समोर उभा आहे आणि ज्या प्रभू रामचंद्राच्या सैन्यात हा अंगद उभा आहे, ते योग्य प्रकारे आणि कशासाठी असेल तर या शताननाचा शेवट करण्यासाठी.
काय ते अर्ध्यावरती डाव मारिला, अर्ध्यावरती डाव मारिला, भूलोकीचा गंधर्व स्वर्गलोकी गेला, भूलोकीचा गंधर्व स्वर्गलोकी गेला, निरोप घेऊनी प्रशांत केला, निरोप घेऊनी प्रशांत केला. अर्ध्यावरती डाव मारिला, अर्ध्यावरती डाव मारिला, भूलोकीचा गंधर्व स्वर्गलोकी गेला, भूलोकीचा गंधर्व स्वर्गलोकी गेला, निरोप घेऊनी प्रशांत केला, निरोप घेऊनी प्रशांत केला. अभिनय तुमचा जिवंत राहील, अभिनय तुमचा जिवंत राहील, गाण्याचा सूर तुमच्या घुमत राहील, गाण्याचा सूर प्रशासून राहील, आचरण राहील नावाचा चतुर्या काल, आचरण राहील नावाचा चतुर्या काल. दशावतार आद शांत शांत झाला, दशावतार आद शांत शांत झाला. त्रिलोक घेऊनी प्रशांत गेला, प्रशांत गेला. एक एक वीर तारातरीची पडताय, अर्थात मार्ग प्रतीक्षा.